श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम।, राम। सोळा जुलै गुरु आज्ञा पालन शिवाय दुसरे कर्तव्यच उरले नाही परमात्म्याकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत आपले गुरुंनी जो राजमार्ग दाखवला त्यानेच जावे मध्येच दुसरा मार्ग घेतला तर पल्ला कधीच गाठायचा नाही एका वैद्याचे औषध सोडून दुसऱ्याचे घेतले तर पहिल्या वैद्य वैद्याची जबाबदारी संपली तरीही मी माझ्या माणसाला सोडित नाही ही गोष्ट निराळी ज्या दिवशी मी तुम्हाला अनुभव देऊन आपला म्हटले त्या दिवशी सर्व प्रापंचिक आणि परमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झाला आज्ञा तुम्हाला दुसरे कर्तव्य सोडले नाही पण तुम्हाला असे वाटते कुठे विष हे आमटीत घातले काय किंवा भाजीत घातले काय दोन्ही त्याप्रमाणे त्या अभिमान व्यवहारात असला काय किंवा परमात्मिक साधनात असला काय दोन्ही आधी जाणले पाहिजे परमात्मा कोण ते मग आपोआपच परमात्माही स्वरूप एकच आहे म्हणजे दोघेही एकच आहेत परमात्मा निर्गुण आहे आणि तो जाणण्यासाठी आपण ही निर्गुण असायला पाहिजे म्हणून आपण देहबुद्धी सोडली पाहिजे कोणतीही गोष्ट आपण जाणतो म्हणजे आपल्याला त्या वस्तूशी तदाकार भावे लागते त्या क्षेरी जाणणेच होत नाही म्हणून परमात्म्याला जाणण्यासाठी आपण ही नको का परमानंद स्वरूपयला याला साधू होऊन साधू ओळखणे किंवा शिव भूतवा शिवम हे असे म्हणतात आता कोणत्याही वस्तूचा आकार आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्या जवळ तस दृश्य असे संस्कार पाहिजेत ते संस्कार त्या वस्तूच्या अर्घताने प्रत्याघात रूपाने अद्भुत होतात नंतर त्या वस्तूचे ज्ञान होते म्हणून परमात्मा रूपाला विरोधी असे सर्व संस्कार घालून आपण आपले अंतकरण पोषक संस्काराने युक्त केले पाहिजे जर आपण साधन करून निष्पाप होऊ शकलो तर आपल्याला जगात पाक दिसणे शक्य नाही देवाच्या गुणाने आणि रूपाने त्याचे गुण आणि रूप मिळेल पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वच्या सर्व मिळतो म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे आपण भगवंताच्या नामात राहिलो पाहिजे त्यातच जी। जीवनात हे सर्व सुख समावले आहे याहून दुसरे काय मिळवायचे मी सुखाचा शोध केला आणि ते मला सापडले म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन तो मार्ग म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय मी अत्यंत समाधानी आहे असे तुम्ही समाधानी राहा जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटी सांगतो तुम्ही कसेही असाल पण भगवंताच्या नामाला सोडू नका अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे शेवटचा श्वास गेला पाहिजे याहून दुसरे काय मिळवायचे जय जय रघुवीर बोध बोधवाक्य आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे न होईल त्याचा राम कैवारी आहे